वंदन अर्पित करतो, वंदन अर्पित करतो, वंदन अर्पित करतो. छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि ज्यांच्याबद्दल असं म्हटलं गेलं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, असे स्वराज्य रक्षक धर्मवीर.
नाही, खरं तर या संपूर्ण सोहळ्याचं ज्या पद्धतीनं एक राजकीय इव्हेंट असल्याप्रमाणे जो एक प्रकार समोर आला तो खरंच दुर्दैवी होता. शंभू भक्तांच्या भावनांचा खरं तर हा अवमान आहे. कारण तुम्ही मला आधी प्रश्न विचारलात की त्या ठिकाणी असलेल्या फ्लेक्सवर कुठेही छत्रपती संभाजी महाराजांचा फोटो नव्हता. बाहेर जर बघितलं तर संपूर्णपणे राजकीय पक्षांचेच, दोन राजकीय पक्षांचेच झेंडे लागले होते. आतमध्ये गेल्यानंतर जे मोजके कार्यकर्ते होते या मोजक्या कार्यकर्त्यांच्या घोषणासुद्धा या ठराविकच होत्या. आणि अशा पद्धतीनं मी असेन, आदरणीय आमदार अशोकबापू पवार असतील, आम्ही सातत्यानं या विकास आराखड्याचा पाठपुरावा केला होता. आणि तब्बल 157 देशांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जो खरा इतिहास आहे हा पोहोचवण्याचा प्रयत्न केल्यानंतर स्टेजवरील माननीय व्यक्तींचं कदाचित हे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोहोचवण्यामध्ये फार जास्त योगदान असेल त्याची मला कल्पना नव्हती. परंतु ते जेव्हा तोच इतिहास पुन्हा सांगत होते, तो इतिहास सांगत असताना मला वाटतं की नगरमध्ये तब्बल 1 लाख लोक हे आज छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अनुभवण्यासाठी प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे याची देही याची डोळा त्यांना हा इतिहास जागवणं, त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे मला जास्त प्राधान्याचं वाटलं. आणि रामदास फुटाणेंची एक वात्रटिका आहे, पुतळे उभारून खरंच स्फूर्ती मिळते का, ते सरावाचे झाल्यावर त्याकडे नजर तरी वळते का? आणि त्या पद्धतीनं निधी आला तर इमारत बनू शकते, पण स्मारकासाठी एक जिवंत चेतना लागते. आणि आजचा हा सोहळा पाहून खरं तर ज्या मातीनं, ज्या भूमीनं महाराष्ट्र दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही ही प्रेरणा दिली, ज्या बलिदानानं ही प्रेरणा दिली, इथला म्हणजे गवताला भाले फुटले, प्रत्येक झोपडी किल्ला झाला, ही प्रेरणा ज्या मातीतून मिळाली त्या मातीमधून जे स्मारक उभं राहते, या स्मारकातून सर्वसामान्य तरुणाला, प्रत्येक मराठी माणसाला ही प्रेरणा मिळेल अशी अजूनही मला अपेक्षा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.